Valgaon Chandurbazar महामार्गावर असलेल्या शिराळा शेतशिवारात युवकाचा मृतदेह आढळून आल्याने चांगलीच खळबळ झाली आहे. मृतकाच्या शरीरावर मोठ्या प्रमाणात शस्त्राचे घाव आहे. मृतकाच्या हातावर नाव गोंदण्यात आले होते, मात्र ते देखील पेट्रोल टाकून जाळून टाकण्यात आले आहे. मृतकाच्या शरीरावर सुद्धा पेट्रोल टाकून संपूर्ण शरीर जाळून टाकण्यात आले आहे. ही संपूर्ण घटना शिराळा शेतशिवारात शेतमजूर काम करण्यासाठी आले असता त्यांना माहिती पडली. त्यांनी लगेचच वलगाव पोलिसांना माहिती दिली. वलगाव पोलिसांना माहिती मिळताच घटनेचं गांभीर्य लक्षात घेताच तात्काळ डॉग स्क्वॉड फॉरेन्सिक टीमसह तात्काळ दाखल झाले. मृतकाची ओळख अद्यापही पटलेली नाही. पुढील तपास वलगाव पोलीस करत आहेत.
वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिराळा शेतशिवारामध्ये आज सकाळी एक मृतदेह मिळालेला आहे. त्याच्या अंगावर एक दहा बारा जखमा आहेत आणि त्याचबरोबर त्या मृतदेहाला अर्धवट जाळलेलं आहे. याबाबत अजून मृतदेहाची ओळख पटली नाही. या शेतामध्ये ज्यावेळी शेतातला मजूर सकाळच्या दैनंदिन कामासाठी आला होता त्यावेळी त्याला त्या रस्त्याच्या थोडंसं आतमध्ये शेतामध्ये ही मृतदेह आढळून आलेला आहे. त्यांनी आणि गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला कळवल्यावरून तात्काळ पोलीस या ठिकाणी घटनास्थळी आलेले आहे. अजून मृतदेहाची ओळख पटलेली नाही, परंतु वलगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पथक, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे पथक या प्रकरणी अधिक तपास करत आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई अमरावती वलगाव पोलीस ठाण्याच्या माध्यमातून पुढे सुरू आहे.